नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरतीबद्दल एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. बघा, बऱ्याचशा मित्रांचे कॉल मेसेज झाले की सर, हे पत्र जे आले आहे या संदर्भात थोडं स्पष्टीकरण सांगा, कुठल्या प्रकारची अपडेट आहे. तर आपण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती किंवा वनरक्षक भरती याबद्दल काही अपडेट असली तर आपल्यापर्यंत पोहोचून जाईल. तर बघा मित्रांनो, विषय सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीबाबत परिपत्रक आहे. अप्पर पोलीस महासंचालक, प्रशिक्षण व खास पथके यांचे कार्यालय, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय, शहीद भगतसिंग मार्ग. उपरोक्त विषयास अनुसरून उपरोक्त विषयास अनुसरून खालील नमूद घटकांच्या अधिपत्याखालील नवीन पोलीस स्टेशन निर्मितीबाबत पोलीस ठाणे चेकपोस्टकरिता नवीन निर्माण करण्या निर्माण करण्यात आलेल्या पदांमध्ये पोलीस शिपाई ते सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, म्हणजेच पोलीस कॉन्स्टेबल ते ए एस आय, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे. सदरची पदे ही पोलीस शिपाई भरती प्रक्रियेने भरण्याबाबत दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी, म्हणजेच बारा आठ म्हणजे त्या दिवशी जे मंजुरी भेटली मित्रांनो पोलीस भरतीची, त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. हे परिपत्रक आजचे आहे, तर या जागा यामध्ये वाढीव आहे. तर बघा, अनुक्रमांक आहे, घटकाचे नाव आहे, पोलीस शिपाई पदात रिक्त होणारी पदे. पहिल्या नंबरवर आहे नवी मुंबई, यामध्ये तब्बल दोनशे दहा पदांची वाढ करण्यात आली आहे. आणि नागपूर शहर जो आधी तीनशे अठ्ठ्याण्णव आकडा होता, यामध्ये दोनशे पस्तीस जागा अतिरिक्त ॲड करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट सांगतो की नागपूरमध्ये नवीन चार पोलीस स्टेशन तयार होत आहे आणि एक ग्रामीणमधील खापरखेडा पोलीस स्टेशन हे स शहराला संलग्न केलं आहे, त्यामुळे तिथली पदे इथे हस्तांतरित करण्यात आलेली आहे. तर ग्रामीणमध्ये रिक्त पदं झालेली आहेत पुन्हा. तर बघा, तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे नागपूर ग्रामीण, एकशे ब्याण्णव पदे, पूर्वी अठ्ठ्याण्णव आकडा होता. नंबर चारवर आहे पुणे शहर, पुणे शहराला आठशे चौपन्न अतिरिक्त पदे देण्यात आलेली आहे. कारागृह विभाग म्हणजेच की कारागृह विभाग, कुठला एक कारागृह विभाग नाही, जेवढी कारागृह यामध्ये थोडी थोडी अशी सव्वीस पदे ॲड केली आहे. तर एकूण हा आकडा गेलेला आहे पंधराशे सतरा, म्हणजेच पूर्वी जो आपला आकडा होता चौदा हजार एकशे चौदा आणि यामध्ये पंधराशे सतरा ही पदे ॲड करण्यात आली आहे. म्हणजेच की ही पदे आता साडे पंधरा सोळा हजारच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, काही ठिकाणी हा आकडा साडे पंधरा हजार दाखवत आहे आणि ही पंधरा, तर अशा खूप मोठा संभ्रम होत आहे. तर नेमकं जेव्हा परिपूर्ण तक्ता येईल प्रत्येक घटकावाईज तेव्हा हा आकडा कन्फर्म होईल. तरी आपण एक अंदाजित गृहीत धरलं तर ही भरती सतरा हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे. तर बघा, तरी खाली नमूद घटकात प्रमुखांना कळवण्यात येते की त्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस पोलीस शिपाई भरतीकरिता यापूर्वी या कार्यालयात सादर केलेल्या माहितीमध्ये उपरोक्त पद नमूद पदांचा समावेश करून सुधारित कप्पीकृत आरक्षणाचा तक्ता कृपया आजच या कार्यालयास पाठवण्यात यावा. मित्रांनो बघा, आजच पाठवण्यात यावा म्हणजेच की लवकरात लवकर जाहिरात येण्याचे संकेत आहे. तर बघा, कॅबिनेटमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे, तर यामध्ये या पदांना देखील अतिरिक्त मंजुरी दिलेली आहे. तर बघा, दिलेला आहे प्रवीण पडवळ, माननीय महानिरीक्षक, विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशिक्षण व खास पथके, महाराष्ट्र राज्य, मुंबई. बघा, प्रत सादर केलेली आहे पोलीस आयुक्त नवी मुंबई, पुणे शहर, नागपूर शहर, अप्पर पोलीस महासंचालक कार्यालय, कारागृह सुधार सेवा, महाराष्ट्र पुणे आणि पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. तुम्हाला व्हिडिओ नक्की समजला असेल. तर ही पदे अतिरिक्त आहे. पूर्वी जो आपल्याकडे चार्ट आला यामध्ये ही पदे ॲड करण्यात आलेली आहे. आणि आपण पाहिलं असेल की मागच्या वेळेस जे पोलीस भरतीच्या जागा आल्या त्यामध्ये काही घटक शून्य दिलेले आहे, त्यामध्ये सुद्धा जागा वाढण्याची शक्यता आहे, कारण की काही काही घटकात भरतीच नाही आहे. तर त्याबद्दल पण लवकरच आपल्याला निर्णय भेटेल, कारण की काही युनिटमध्ये नवीन पोलीस स्टेशन जे तयार झालेले आहे तर काही जिल्ह्यातल्या बाउंड्र्या असतात, या प्रकारे तिथला स्टाफ तिथे हस्तांतरत होतात. आता बघा, यामध्ये तुम्ही बघू शकता नागपूर ग्रामीणचे नागपूर शहरला गेले आणि असे बरेचसे घटक आहे की ज्या ठिकाणी नवीन पोलीस स्टेशनची रचना होत आहे. तर नक्कीच बऱ्याच जिल्ह्यात जागा येतीलच, असं नकारात्मकता राहू नका की या जिल्ह्यात जागा नाही आहे. फायनली तक्ता येऊ द्या. मागच्या जागा ऑफिशियली पोलीस डिपार्टमेंटकडून आलेल्या आहे का हे कन्फर्म नाही आहे, जे पी डी एफ फिरून आली दोन दिवसापासून. तर मिळत्या जुळत्या जागा आहे, परंतु काही घटकात जागाच नाही आहे, असा पण प्रकार आहे. तर फायनल अंतिम जागा येऊ द्या, तोपर्यंत आपल्याला हे कळणार नाही आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. जर चॅनलला नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब करून घ्या. बघा, पत्र आहे अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षण खास पथके, महाराष्ट्र राज्य पोलीस मुख्यालय. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपण आगामी पोलीस भरतीकरिता जितकी पण अपडेट आली प्रत्येक घटकावाईज आपण आरक्षणासोबत जागा जागा टाकणार आहोत आणि प्रत्येक याच्यात व्हिडिओ टाकणार आहोत. म्हणजेच की तुमचे जे डाऊट आहे, शंका आहे त्या दूर होतील. आपण एक सिरीज सुरू करणार आहोत की प्रत्येक घटकावाईज जागा आरक्षणनिहाय, जिल्हानिहाय, ग्रामीण, शहर, एस पी, समादेशक, राज्य राखीव पोलीस बल किंवा लोहमार्ग असे इंडिव्हिज्युअली प्रत्येक घटकाचा आपल्याकडे जसा अहवाल आला, जसं हे पत्र आलं आपल्याकडे, या प्रकारे आपण सिरीज सुरू करणार आहोत. म्हणजेच कोणाला काही डाऊट राहणार नाही की आरक्षणाच्या जागा कुठे काय काय नाही. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय.